पिंपळगाव काळे जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूल शाळेमध्ये दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय पोलीस मिशन, पोलीस शोध आणि विकास ब्युरो, नवी दिल्ली यांच्या अंतर्गत वर्ग आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना पोलीस यंत्रणेची जवळून ओळख करून देण्यासाठी तसेच शासन आणि सुरक्षा यामध्ये सक्रिय भागीदार होण्यासाठी स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम हा राज्यातील विविध शाळेत घेण्यात येत आहे. त्यानिमित्तानं पी एम श्री पिंपळगाव काळे जिल्हा परिषद हायस्कूल येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मार्गदर्शन भाषणात बोलताना मनोगत व्यक्त करत शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या व्यापक विकासात आणि त्यांच्या देशभक्तीचं मूल्य, सेवेचं मूल्य रुजवण्यासाठी आणि भविष्यामध्ये आदर्श नागरिक बनण्याच्या दृष्टीनं विद्यार्थी दशेत शिस्त, स्वावलंब, वेळेचं महत्त्व आणि त्याचं महत्त्व, आपत्तीचं व्यवस्थापन करणं, त्याबरोबरच पोलीस आणि शालेय मुलांमध्ये सहयोग साधणं किती महत्त्वाचं आहे, असं मार्गदर्शनपर भाषण पोलीस निरीक्षक बी डी पावरा यांनी व्यक्त केलं. तसेच पोलीस उपनिरीक्षक विजय हुडेकर यांनी शालेय सुरक्षा, समाजात वावरत असताना घ्यायची काळजी, वाहतूक नियम, सुरक्षा याबद्दल महत्त्वाची माहिती दिली. कार्यक्रमाचं संचालन पी व्ही बगाडे आणि आभार प्रदर्शन के आर गवई यांनी केलं. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केलं.